ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हो, परस्त्री माते समान, परस्त्री माते समान परती आली चालू ना तिच्या धराव्यात मध्ये चरण.
महाराज, किती वर्षापासून महाराज झाला?
बोला. लॉकडाऊन पासून,
हे कालचं लॉकडाऊन.
कालच्या लॉकडाऊन पासून सप्ते बंद झाले, देवळाचे दरवाजे बंद झाले, कीर्तन बंद झाले, आम्हाला वखरायला जाऊ लागलो.
बरं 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 बरं. हा, बरं बरं बरं. हा हा, मग संन्यासच घेतला का?
संन्यास घेतलास काशीला जाऊ.
बरं, लेकरं झालते का?
हे झालते की
पहिलं लग्न झाले, लेकरं झाले.
झाले.
आता तुम्ही संन्यास घेतल्यावर त्या माय माऊलीले काय खावा?
सोयाबीन काढून खाऊ, माती खाऊ.
आणि तुम्ही इकडे टर्रा लोकांच्या जीवावर रोग मागून खात राहा.
हो बोला.
महाराज, आता आपले भावी सरपंच पाचशे रुपये आले, त्याच मी लगेच
हो हो, काजळ हिप्परगा ग्रामपंचायत कार्यालय भावी सरपंच गोरटे आमदार साहेब.
हा खरोखर गोरटे अण्णा माझे आहेत कसे की सांगतो तुम्हाला. गोरटे अण्णा माझे आहेत कसे की सांगतो तुम्हाला. लेकराला माता की जसे गोरटे साहेब आहेत आपल्याला. खरोखर त्याने आपल्या दोघांच्या पात्रावर खुश होऊन पाचशे एक रुपये दिलाय त्याला.
हो हो हा
काशीमाईचा शुभ आशीर्वाद.
शुभ आशीर्वाद.
कारभारी म्हणजे मालक मग असेच लॉकडाऊन मध्ये न करा किरकिर केले ना भांडण करून गेले.
बोला. हा.
मी म्हणले येतील वाटलं मग म्हणून आलेच नाही.
हा.
मी म्हणलं आज येतील उद्या येतील. आई एक दोन दिवस वाट बघले आलं. मी म्हणले कारभारी आपल्याला पहिल्यांदा पोरगी झाली चिंगी, आठवीला नववीला गेली, बाहेर रोडवर संडासला बसना म्हणाली. मोठे मोठे मोबाईल आलेत, पोरायपाशी झाडावर बसालेत, आडवर बसालेत, फोटो काढून घ्यालेत, व्हॉट्सअपला आहे, फेसबुकला आहे. आणि बाबाला घरी संडास बांधायला मी म्हणले बांधायला होते. कारभारी
बोला.
महाराज भाऊ तुम्ही हो. मी म्हणले कारभारी या इकडे या आणि संडास बांधा घरी, लेकरू बाहेर संडासला जायला गेले. आता बांधतो म्हणायचं आणि निघून जायचं आणि अहमदपूरला जाऊन दारू पिऊन यायचं, बद बद मला मारायचं, पोरीला मारायचं. असं म्हणण्यामध्ये मला काय सांगू महाराज, आवळे जावळे दोन पोरं झाले नाऱ्या हऱ्या.
हा हा हा. तुम्हाला
मला दोन महाराज तुम्हाला काही या नाही, लेकर म्हणलं घेऊच आले का, लगेच करून घेऊन ये, लगेच काला करून घ्यायचं, पहिला संन्यास घ्यायचा.
मग येऊ आले, येऊ आले.
मी म्हणले कारभारी आपले लेकर सहा महिन्याचे झाले, बांधावर टाकले की फटाफट पडाले. मी आज संडासला गेले की मला अर्धा अर्धा तास लागाले. मला म्हणलं तू तिथे का जेवण करालीस का? अहो हागंदारीत कोणी जेवण करणार तो शेरड राखी आले, ढोर राखी आले, मेंढर राखी आले. न म्हातारा जर म्हैस घेऊन आलं असलं, म्हैस काय माझ्यापासून पलीकडे जायना, म्हातारा काय तिथून हलला. ऐ उद्या संडास बांधतो म्हणलं आणि गेलं महाराज. दारू पिऊन संध्याकाळी आले, धाड कुणी आपलं पांडुरंगाच्या मंदिराच्या पुढे पडलं. कोण पडले रे, कोण पडले रे? पोरायला म्हणले पारू काकूचे नवरा पडले. तीन लेकरं घेऊन होते मी घरात. पोरायला आणून सोडलं, म्हैस बांधली होती दारात. झुक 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 झालं, माय म्हशीवरच धाड कुण्या पडलं. मुक जनावर म्हैस तटकुण्या उठली, म्हशीचं शेपूट धरले. ए पारो, आणि त्या म्हशीच्या शेपटाला वडायचं. पारो दररोज दोन येण्या घालतीस, आज एकच येणी घातलीस का? आला म्हणले दोन येण्या घातलेली पारो घरात आहे, पटकन या. म्हणजे कोण काढायला रे फोटो म्हणाले.
तुमचे फोटो काढायसारखं तोंड राहिले तिथं नालीत पडल्या, कुत्र्याने तोंड चाटलं, कुत्र्याच्या पिल्याने तोंड चाटलं. तुम्ही या. महाराष्ट्र माझ्या नवऱ्याला म्या मारले म्हणजे पळून गेलंय, अजून नवरा मला सापडला नाही.
हो, सापडलं नाही अजून.
मग पांचाळ आणाला फोन केलते हो, बाई आमच्या गावात सप्ताह आहे आणि दाढी आहे, अंगावर भगवे कपडे आहेत, मागून खाले, कोणी दक्षिणा द्याले आणि येऊन बघ. महाराज म्हणा ओळखिल्या नाही हो का, हेच आहे बघा माझा मालक.
नाही ना, पहिले नऊ वार होता, आता सहा वार आले.
सोन्याची सुपली मोत्यानं कुपली असल्या महाराजाच्या तोंडावर बांड्या कुत्रीनं मुतली,
हो, आतल्या काय म्हणलीस?
बांड्या कुत्रीनं मुतली.
आतल्या घर मधल्या घर मधल्या घरात पलंग, पलंगावर टाकली गादी आईस पैस, पलंगावर गादी केली आईस पैस. माझं खाटलं कसं दिसतंय झापरामध्ये म्हैस. पण
आला लडूकत मामाने दिला गादी पलंग, लेकर बसून गादी झाली खोलगट. माझं कारभारी कसं दिसतंय बाबलावर भलगट. अहो चला काशीबाईला नवस बोलले हो ते अरे हरे आपले आवळे जावळे जा होऊ लागलेले हागून घेऊ लागते.
हा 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 बरोबर आहे.
माझ्या बाईने म्हणली त्या चष्मेवाल्या, अगे काशीमाईची आमची सत्याची जत्रा आहे, तिला नकर नवस बोल. नवस बोलले पाळणा घालायचा लेकरला, चला.
हो,
काशीबाईच्या पदली काशीबाईच्या पदली धनी हो जोडीने दर्शन घेऊ. बोबडे बेबडे काशीबाईच्या पदावर खुश होऊन पद जोडलाय म्हणून त्यांनी एकशे एक रुपया दिला दिला.
त्यांना
काशीबाईचा शुभ आशीर्वाद, शुभ आशीर्वाद. काशीबाईच्या पदली हो, काशीबाईच्या पदली हो, धनी हो.
अमोल जयपाल जाधव खरोखर या काशीमाईच्या गीतावर खुश होऊन एकवीस रुपये दिले त्याला काशीमाईचा शुभ आशीर्वाद, काशीमाईचा शुभ आशीर्वाद.
शुभ.
काशीमाईचा. हो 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 बाबू हंगरगे की हावरगे, बाबू हंगरगे त्यांना देखील काशीमाईच्या पदावर खुश होऊन एकशे एक रुपया दिला. त्याला काशीमाईचा शुभ आशीर्वाद. काशीमाई
नवस म्हणले असं घेऊन ये, घेऊन ये.
हा ते नवस बोलले हो. बाय बार कधी एक कुठं
ही आहे हो का इथं बारक गेला उठ.
इथं समोर जाऊ का मग?
हा हो का इथं बारक.
हा.
आमदारचं नाव सांग. पप्पू गोरटे आमदार, नाव घ्या मग. इकडे आमदार.
हा पप्पू गोरटे आमदार, खरोखर त्या देखील आमच्या मित्राने एकशे एक रुपया दिला. त्याला काशीमाईचा शुभ आशीर्वाद, शुभ आशीर्वाद. हा आमदार साहेब गोरटे आमदार साहेब, त्या देखील आमच्या आमदार साहेबांना पहिलं पाचशे रुपये दिले, आता एकशे एक रुपये दिला. त्याला काशीमाईचा शुभ आशीर्वाद, शुभ आशीर्वाद.
घेऊन ये, घेऊन.
घेऊन येतो, घेऊन येतो.
हो का इथे काय बारक पांघरून बसलेलं.
हो हो.
हा.
ह्यातच पाळणं घालायचं आहे बघा. जाय बाय बापा कसा आहे रे? हा, लाजून ये रे. बरं मजा करत राहते वा. पळून गेलता, तुमचा विश्वासच नाही. अरे तुमच्या तोंडात माती पडू द्या. बाळा
बाळा जगरे. बाळाच्या मांड्या, बाळाच्या मांड्या, बाळाच्या मांड्या, बाळाच्या मांड्या, कशा
हा हा बरोबर.
गण्या, हे भनभनीमध्ये माईक पुढे.